गरीब मुलांना शिकता यावं म्हणून या शिक्षकाने एकशे सात कोटी नाकारलेत. व्हिडिओ बघून नक्की शेअर करा. हा शिक्षक सध्या भारतामध्ये व्हायरल आहे. त्याचं नाव आहे फैजल खान, पण अख्खा देश त्यांना khan sir म्हणून ओळखतो. लहानपण गरिबीत गेलं. लष्करात जाऊन देशाची सेवा करायची होती, पण मेडिकल टेस्टमध्ये फेल झाला. एक स्वप्न तुटलं होतं, पण फैजल काही खचला नाही. पुढे मित्रांनी सांगितलं म्हणून ट्युशन घेऊ लागला. सुरुवातीला एकच विद्यार्थी आला, पण पहिलाच विद्यार्थी शाळेत अव्वल आला आणि फैजलला समजलं की आपला जन्म शिकण्यासाठी नाही तर शिकवण्यासाठी झालाय. पुढे अलाहाबाद युनिव्हर्सिटीमधून B S C, M S C आणि भूगोलात एम ए केलं आणि फैजल खानचे झाले khan sir. पुढे कोरोना आला आणि खरा आला टर्निंग पॉइंट. खान सरांनी यूट्यूबवर Khan G S research centre नावाचं यूट्यूब चॅनल काढलं. त्यांच्या शिकवण्याची स्टाईल बघून लोक त्यांचे फॅन झाले. विनोदातून दिलेलं शिक्षण, गर्लफ्रेंडवर मारलेले जोक, कठीण विषय सोप्या पद्धतीने सांगणे यामुळे लोक त्यांचे फॅन झाले. त्यांची लोकप्रियता बघून एका खाजगी संस्थेने त्यांना शिकवण्यासाठी एकशे सात कोटींची ऑफर दिली होती, पण त्यांनी ती नाकारली, कारण यामुळे सगळा वेळ त्यांना संस्थेला द्यावा लागेल आणि गरीब मुलांना शिकवता येणार नाही. यावर khan sir मोठ्या अभिमानाने सांगतात की एकशे सात कोटींमध्ये मी मोठी घरं बांधू शकतो, पण मी ते नाकारलं, कारण प्रत्येक भारतीयाच्या मनात माझं एक घर आहे. याच वर्षी खान सरांना पंधरा हजार मुलींनी राखी बांधली होती. त्यावेळी एका मुलीने तिच्या कॅन्सर झालेल्या वडिलांबद्दल सांगितलं होतं. तेव्हा खान सरांनी पैशांची मदत न करता डायरेक्ट कॅन्सर हॉस्पिटल काढण्याचं वचन दिलं. गुरु कसा असावा तर खान सरांसारखा असावा. म्हणून खान सरांची ही गोष्ट नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.